नवरात्री उत्सवासाठी नवदुर्गा सिंहावर आरूढ. पेणच्या कार्यशाळेत मूर्तिकारांचे काम अंतिम टप्प्यात, देवीच्या विविध रूपांना पसंती. अश्विन शुद्ध प्रतिपदा अर्थात घटस्थापनेला 22 सप्टेंबरपासून प्रारंभ होत असून पेणच्या गणेश मूर्ती कार्यशाळांमध्ये नवदुर्गेच्या विविध रूपातील आणि आकारातील मूर्तींचं काम अंतिम टप्प्यात आहे. रंगकाम सुरू असून घेतलेल्या ऑर्डरची पूर्तता करण्यात मूर्तिकार मग्न आहेत. सार्वजनिक मंडळांच्या मोठ्या 500 मूर्ती आणि लहान 2000 मूर्ती उत्सवासाठी सज्ज करण्यासाठी मूर्तिकारांची लगीनघाई सुरू आहे. त्यांनी साकारलेल्या साजिरा नवदुर्गाची विविध रूपं भाविकांवर मोहिनी घालतायत. साधारणपणे 8, 10, 12 फूट उंचीच्या नवदुर्गांना मंडळाची मागणी असून वाघावर, सिंहावर, कोंबड्यावर, हत्तीवर आणि राजसिंहासनावर आरूढ देवीच्या मूर्तीसह महिषासूर मर्दिनी, चंडिका, अंबिका, एकविरा, कोल्हापूरची अंबाबाई, माहूर गडावरची रेणुका, तुळजापूरची तुळजाभवानी, नाशिकची सप्तशृंगी भवानी, माता सरस्वती, माता लक्ष्मी या प्रकारातील मूर्ती कार्यशाळांमध्ये मूर्तिकारांनी उत्तमरित्या साकारल्या. तसेच सार्वजनिक नवरात्र मंडळाची मूर्ती जेवढी मोठी आकर्षक तेवढेच उत्सवाचं स्वरूप मोठं असतो. नवरात्री सार्वजनिक मंडळाकडून यंदा मोठ्या नवदुर्गा मूर्तींना जास्त मागणी आहे. 1 फुटापासून 12 फुटापर्यंत उंचीच्या नवदुर्गेच्या मूर्तीसुद्धा मागणीनुसार तयार केल्या जात आहेत. यंदा कार्यशाळांमध्ये मूर्तीची मागणी वाढते आहे. यंदा मूर्तींची ॲडव्हान्स बुकिंग होत असल्यानं मूर्तिकारांनाही काम करण्याची प्रेरणा मिळते आहे. गणेशोत्सव संपल्यावर आता लगेचच नवरात्र उत्सवाचे पडघम वाजू लागलेत. देवीच्या मूर्तीवर वस्त्रप्रावरणासह अलंकारांनी सजवण्यात मूर्तिकार व्यस्त असल्याचं चित्र कार्यशाळेत दिसतंय. पेणच्या दीपक कला केंद्र सचिन समेळ यांनी सांगितलं की यंदा मूर्तीवर वस्त्रप्रावरणासह अलंकारांनी सजवण्याची मागणी वाढली आहे. आतापर्यंत 500 देवींच्या मूर्ती मुंबई, सातारा, कर्जत, पेण तालुक्यात पोहोचल्या.
समेळ, दीपक कला केंद्र पेण. आमच्या इथं 500 ते 600 देव्या असतात. मुंबई, कर्जत, पुणा या ठिकाणी सगळीकडे या देव्या जातात. आणि गिऱ्हाईकांची मागणी असते की साडी लावणे किंवा दागिने वगैरे, महाकाली देवी असे वेगवेगळ्या रूपातल्या देव्या असतात, वाघवाली, अंबामाता अशा वेगवेगळ्या रूपातल्या देव्यांची मागणी असते. तर आमच्याकडं डायमंड वर्कचं पण काम जोरात चालू आहे आणि काही काहींना साड्या लागतात, ते साड्या लावण्याचं पण काम चालू आहे. अशी विविध कामं आमच्याकडे चालू आहे.